नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 6 मार्च 2024चे लाल व उन्हाळी कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1900 रुपये, सरासरी भाव होता 1700 ते 1800 रुपये, कमीत कमी भाव होता 1600 ते 1700 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1410 रुपये, खाद होती 400 ते 700 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1600 ते 1850 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 141 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1875 ते 1999, सरासरी भाव होता 1750 ते 1830 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1274 रुपये व येथील आजची नवीन उन्हाळी कांदा होता 1600 ते 1950 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 204 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 2102 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1681 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1351 रुपये व येथील नवीन उन्हाळी कांदा होता 1300 ते 1951 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 284 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1900 ते 2055 रुपये, सरासरी भाव होता 1750 ते 1850 रुपये, कमीत कमी भाव होता 1200 ते 1600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1201 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1600 ते 1951 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 437 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 2029 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1717 रुपये, कमीत कमी भाव होता 1200 ते 1500 रुपये व नवीन उन्हाळी कांदा होता 1221 ते 1802 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 150 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1900 ते 2003 रुपये, सरासरी भाव होता 1750 ते 1860 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1500 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1000 ते 1922 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 418 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजची लाल व उन्हाळी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1900 ते 2001 रुपये, सरासरी भाव होता 1750 ते 1875 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1600 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1400 ते 1786 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 477 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.